विभागीय शहर असणाऱ्या अमरावतीत विमानतळ कधी सुरू होणार असा प्रश्न अनेक वर्षापासून केला जात होता. आता यावर्षी एकतीस मार्चला अमरावती विमानतळावरून विमानाची पहिली झेप घेतली जाणार आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी या संदर्भात घोषणा केली. काही दिवसांपूर्वी अमरावती विमानतळावर पी ए पी आय चाचणी यशस्वीपणे पूर्ण केली. या चाचणीद्वारे अमरावती विमानतळावरून मुंबईच्या दिशेने विमान प्रवासाचा मार्ग मोकळा झाला. या उड्डाणाकरता नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून परवानगी मागण्यात आली असताना आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी एकतीस मार्चला अमरावती विमानतळ सुरू होणार असं जाहीर केलं. अमरावती विमानतळावर टर्मिनलबरोबर सर्वच काम पूर्ण झाली आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे अठरा बाय पन्नास मीटरची धावपट्टी सज्ज झाली आहे. या धावपट्टीवरून बहात्तर आसन व्यवस्था असणारे विमान उडू शकेल असं विमान वाहतूक सं महासंचालकांकडून स्पष्ट करण्यात आलं. पॅसेंजर टर्मिनल इमारत, ए टी सी टॉवर अशी महत्त्वाची कामं पूर्ण झाली आहेत. सुरक्षाविषयक तपासण्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. सुरक्षिततेसाठी आवश्यक असणारी पी ए पी आय प्रणाली विमानतळावर सज्ज आहे.